शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक गोपाल उगले. शेतकरी मित्रांनो, आपण शेणखताला सोनं म्हणतो किंवा शेणखताला अमृत असंही म्हणतो, परंतु शेणखताचे विद्रूप परिणाम सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा बघायला मिळाले. काय होतं शेतकरी मित्रांनो, आपण शेणखत ज्यावेळेस शेतात टाकतो त्यावेळेस अमृत आहे असा उद्देश आपला असतो किंवा त्याचा फायदा आपल्या पिकांना झाला पाहिजे असा आपला उद्देश असतो. परंतु त्यामध्ये जर विचार केला शेतकरी मित्रांनो तर शेणखतामध्ये आपण एकतर अमृत म्हणून सुद्धा वापरू शकतो आणि विष म्हणून सुद्धा वापरू शकतो. तर सर्वाधिक शेतकरी हे विष म्हणून त्याचा वापर करतात. तो अलगद कशामुळे होतो याचा जर विचार केला तर सर्वाधिक हानिकारक बुरशींची वाढ जी की सड आपल्या पिकांना लावते किंवा मर लावते, अशा हानिकारक बुरश्या या शेणखतामध्ये वाढलेल्या असतात न कुजलेल्या शेणखतामध्ये. दुसरी गोष्ट जर विचार केला तर हुमणी अंडे किंवा हुमणी अळीची जी वाढ असते ती न कुजलेल्या शेणखतामध्ये जास्त प्रमाणात होते आणि त्यामुळे विद्रूप परिणाम आपल्या शेतामध्ये शेणखत टाकल्यामुळे दिसतात. त्यामुळे आपण काय करायचं शेतकरी मित्रांनो, तर शेणखत कुजून टाकायचे. खूप स्वस्तातलं औषध असणार आहे आणि सोपा पर्याय किंवा सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी मित्र, शेणखत आपल्याला कुजवायचं आहे आणि ते चांगल्या पद्धतीने कुजवायचे, त्यातून चांगले घटक पोषक द्रव्य हे आपल्या पिकांना भेटले पाहिजे असा आपला उद्देश तो त्या ठिकाणी पार पडला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आपलं शेणखत हे अमृत म्हणून आपल्याला पिकांना लागू करायचं आहे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो काय करायचंय तर एक औषध सांगतोय जे की आपले शेणखत हे चांगल्या पद्धतीने कुजेल आणि बारीक होईल आणि ते पिकांना अमृत म्हणून त्या ठिकाणी उपयोगाला येईल. त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं, बायोफॅक्टर कंपनीचं एक नाविन्यपूर्ण औषध आहे शेतकरी मित्रांनो, जे की शेणखत चांगल्या पद्धतीने कुजवतं, ते म्हणजे बायो बायोफॅक्टर कंपनीचं बायोलॉजिकल डी. शेतकरी मित्रांनो हे काय करतं, याच्यामध्ये काय काय घटक आहे याचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये आहे नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया सुद्धा याच्यामध्ये, त्याचबरोबर फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा याच्यामध्ये आहे, त्याचबरोबर पोटॅशियम मोबिलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा याच्यामध्ये आहे. याच्यासोबतच एन्झाईम प्रोडक्शन करणाऱ्या बॅक्टेरिया किंवा जीवाणू सुद्धा याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर सेल्युलोज डिग्रेडेशन करणारे सुद्धा बॅक्टेरिया किंवा जीवाणू याच्यामध्ये, त्याचबरोबर ऑर्गॅनिक ऍसिड सेक्रेशन करणारे जीवाणू सुद्धा याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो. आणि त्यामुळं एकंदरीत जर विचार केला तर बाकीच्या वेस्ट डिकम्पोजर पेक्षा किंवा डिकम्पोजर जे बाजारामध्ये त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने रिझल्ट किंवा शेणखत कुजवण्याची क्षमता या बायोलॉजिकल डी मध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या जो शेणखत आहे ते चांगल्या पद्धतीनं आपल्या पिकांना लागू होतं. दुसरी गोष्ट म्हणजे अमृत म्हणून त्या ठिकाणी त्याचा आपल्याला फायदा दिसून येतो. तर याच्यामध्ये होणार काय शेतकरी मित्रांनो, तर नत्र, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक आपल्या पिकांना सहज भेटतील ते ऑर्गॅनिकली. दुसरी गोष्ट जीवाणूंची संख्या आपल्या जमिनीमध्ये वाढलेली दिसेल आणि तिसरी गोष्ट जे ऍसिड असतात, अमिनो ऍसिड अमिनो ऍसिड असेल, ह्युमिक ऍसिड असेल, अशा पद्धतीचे ऍसिड बेनिफिशियल जे पोषक द्रव्य आपल्या पिकांना लागतात ते सुद्धा आपल्या पिकांना सहज आणि सोप्या पद्धतीने मिळते. त्यामुळे शेतकरी मित्रांचा वापर आपल्याला कसा करायचा आहे, बायोलॉजिकल डीचा वापर आपल्याला कसा करायचा आहे हा आपण थोडक्यात जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, हे एक लिटरची जी बायोलॉजिकल डी नावाचं जे आपलं औषध आहे ते शंभर लिटर पाण्यामध्ये टाकायचे आणि एक ट्रॉलीसाठी एक ट्रॉलीसाठी आपण पाणी किती करू शकता. फक्त आपला उद्देश असा असला पाहिजे की एक लिटर बायोलॉजिकल डी एका ट्रॉलीसाठी आपल्याला वापरायचे. एक ट्रॉली जे शेणखत आहे ते याच्या माध्यमातून भिजलं पाहिजे की ते पाणी आपण शंभर लिटर करा किंवा दोनशे लिटर करा. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घ्यायची की शेणखतामध्ये ओल असणं महत्वाचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण शेणखत भिजेल या पद्धतीची आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्था करायची. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण म्हणजे होल करून सुद्धा पहारीने किंवा एखाद्या काडीने चांगले जाड होल करून त्यामध्ये हे आपल्याला जे द्रावण आपण तयार केलेलं आहे बायोलॉजिकल डीचं पाण्यामध्ये ते आपल्याला त्याच्यामध्ये ओतायचंय आणि हे जर ओतल्यानंतर सगळीकडे भिजेल अशा पद्धतीने याची व्यवस्था होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचे जर रिझल्ट आपल्याला बघायचे असतील किंवा बघायला मिळतात तर ते किती दिवसांना बघायला मिळतात, तर ते पंधरा दिवसापासून आपल्या जे शेणखत आहे जे पत्ती झालेले आपल्याला दिसते, पत्ती सारखी त्याचा आकार होतो, म्हणजे एकदम कुजलेलं शेणखत आपल्याला त्या ठिकाणी दिसतं. आणि त्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतर किंवा एका महिन्यानंतर आपण ते कोणत्याही पिकाला शेतामध्ये टाकू शकतो. एकतर मुळाशी टाकू शकतो, कारण ते अमृताच्या स्वरूपात किंवा अमृतासारखं ते ठिकाणी ते खत आपलं तयार झालेलं असतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.